नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे नवरात्री स्पेशल लाल भोपळ्याचा मऊ लुसलुशीत चटपट पराठा. तुम्ही पुरी भाजी किंवा हलवा असं हमेशा करून खाल्ला असाल, पण लाल भोपळ्यापासून एकदा असं पराठा नक्की ट्राय करा. चवीला खूप छान असे होते. तर एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये दोनशे ग्राम म्हणजे एक वाटी साबुदाणा टाकून घ्यायचा. त्याला मीडियम गॅसवरती पाच मिनिटासाठी भाजायचं, कारण ते वलसर असतं शाबू, त्यामुळे ते भाजून घ्यायचं. आणि असं भाजलं पीठ चांगलं बारीक पडतंय. तुम्ही उन्हा असलं तर उन्हामध्ये ठेवलं तरी चालतंय, असं पावसात दिवस असतं तर थोडंसं असं पाच मिनिटासाठी भाजूनच घ्यायचं, कलर चेंज होऊन द्यायचं नाही आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याची पिठी बारीक करून घ्यायची, एका चाळणीनं चाळून घ्यायचं. आणि असं थोडंसं मोठं जर राहिलं असेल तर डबल मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं. पिठी तयार छान अशी तयार झाली. अशी थोडीशी रवाळीच पिठी घ्यायची, एकदम अशी बारीक पण नाही, म्हणजे खूप छान असं पराठा तयार होत आहे. हे लाल भोपळा घेतलेला आहे चारशे ग्राम, दोन शिट्ट्या करून कुकरला शिजून घेतलेले आहेत. आणि त्यावरचं गर काढून घ्यायचा आणि असं चांगलं मॅश करून घ्यायचं की छान असं मॅश होतं आहे. आणि चांगला लाल भोपळा शिजलेला आहे. या पिठी घेतल्या साबुदाण्याची करून त्यामध्ये लाल भोपळा टाकून घ्यायचा. दोनशे ग्राम शाबू असं की चारशे ग्राम लाल भोपळा घ्यायचा, मग परफेक्ट मेजरमेंट होतं आहे. त्यामुळे टाकून घेतलं की दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले तर बटाटे असे उकडून घ्यायचे, कच्चे घ्यायचे नाही तर उकडलेले बटाटे तर ते साल काढून घ्यायची आणि खिसणं खिसून घ्यायचं, हाताने मॅश करायचं, हाताने मॅश केलं तर त्यामुळे तुकडे राहते तर पराठा चांगला लाटता येत नाही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत वाटून मिक्सरमधनं काढून घ्यायचा. तुम्ही जिरा आलं खात असाल त्या मिरच्यासोबत वाटून घ्यायचं. त्यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट टाकणार आहे, तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं लिंबाचा रस त्यामध्ये, म्हणजे खूप छान असं चटपटीत आणि झणझणीत पराठा तयार होते. लिंबाचा रस टाकून घेतलं की मळून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं आताच, कारण त्यामध्ये बटाटा आणि लाल भोपळा टाकला आहे आणि त्यामध्ये ला बटाट्यामध्ये लाल भोपळ्यामध्ये वलसरपणा भरपूर असते, त्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. लागलं पाणी तर टाकायचं, नाही नाही टाकलं तरी चालतंय. चांगलं पीठ मळून घ्यायचं, असं छान असा गोळा झाला आहे असाच गोळा करून घ्यायचा. पाणी लागेल तसं एक दोन चमचे टाकत राहायचं, एकदम असं जास्त वतायचं नाही आहे. छान असं मऊ गोळा मळून घ्यायचा, एकदम असं टाईट मळायचं नाही आहे, कारण साबुदाणा आहे त्यामुळं मऊच गोळा मळायचा. असं थोडंसं खड्डा करायचा हातानं आणि त्यामध्ये पाणी वतायचं, म्हणजे शाबू पाणी ॲब्झॉर्ब करतं आहे आणि गो गोळा असं मऊच राहतं आहे, असं वातडल्यासारखं होत नाही. बघा पंधरा ते वीस मिनटासाठी ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटांमध्ये छान असं पीठ भिजलेलं आहे. तुम्ही जेवढं जास्त वेळ ठेवता ना तेवढं ते चांगलं पीठ भिजतंय. मळून घ्यायचं नंतर एकदा, कारण पाणी टाकलं ना असं जर जास्त टाईट गोळा वाटला तर मग थोडंसं पाणी टाकून चांगलं मऊ पीठ मळून घ्यायचं. मग पीठ मळून झालं आहे, चपातीपेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं आणि लावण्यासाठी पिठी घेतलेली आहे, राजगिऱ्याची पिठी घ्यायची किंवा वरीची पिठी घ्यायची, दोन्ही बाजूकडून पिठी लावून घ्यायची आणि लाटून घेणार आहे तर पराठा. लय पातळ ना लय जाडी लाटायचं नाही, पर थोडासा मध्यम साईजच असते. आणि साबुदाणा टाकल्यामुळे असं चिरण्या जातातच पराठ्याला. तुम्ही असंही शेकू शकता किंवा एखादी प्लेट किंवा असं डब्बा घ्यायचा आणि त्याला असा आकार देऊन घ्यायचा चांगला गोल, आणि साईडचं जे निघलेलं आहे ते दुसरा पराठा करताना वापरायचं, टाकून द्यायचं नाही आहे. छान असा पराठा तयार झाला. इकडं तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं पहिलं, मग त्यावरती असं पराठा आदर टाकून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनटासाठी शेकून द्यायचा, लगेच पलटी करायचं नाही आहे. मिडियम गॅस केलेला आहे, वरून तूप थोडंसं टाकून घ्यायचं साईडनं ते आणि मग पलटी करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटानंतर खालनं खालच्या बाजूकडून छान असं पराठा शेकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मिडियम गॅसवरतीच पराठे शेकायचे आणि पराठा दोन्ही बाजूकडून चांगला शेकून घ्यायचा. हे चवीला खूप छान असं लागत आहे. दह्यासोबत, रायतेसोबत, ठेशासोबत, कशासोबत खाल्लं तरी एक दोन चवीला भन्नाट असं लागत आहे. पुरी हे हमी भाजी आपण हमेशाच करून खातो, खिचडी वडी हे पण खाऊ. असा पराठा तयार करायचा, जास्त टाईम लागत नाही, झटकीपट तयार होत आहे. आणि ज्याला उपास नसेल ते आवडीनं खात्यात. मुलांना तर असं नवीन काय केलं की खूप आवडतं आहे. किती छान असं पराठा फुगलेला आहे, एकदम असे टम फुगतात पराठे. आणि सगळे पराठे ते असंच करून घेणार आहेत. तुम्ही पाहू शकता किती टम फुगलेला आहे पराठा. खूप छान असे पराठे होतात, मिडियम गॅसवरती शेकायचे आणि चोवीस तासासाठी मऊ राहतात. सगळे पराठे ते आपण असंच करून घेणार आहेत. पाहू शकता सगळे पराठे करून झाले तर खूप छान असे दिसत, किती मस्त दिसायला लागले तर झटकीपट तयार होतं. तर तुम्हाला दाखवते आता किती मऊ लुसलुशी पराठा झाला आहे. किती छान असं मऊ लुसलुशीत होतं आहे पराठा. आणि हे पराठे असंच करून खायचे, चवीला खूप छान असे. एकदा केलं तर हमेशा असंच करून खातात. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.